इयत्ता पाचवी, विषय बालभारती, पाठाचे नाव आहे कारागिरी. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची? उत्तर आहे, लेखिका लहानपणी कुंभारवाड्यात जायची. तेथे फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवून कुंभार हाताच्या चपळाईने लहान मोठी मातीची भांडी तयार करीत. याची लेखिकेला गंमत वाटायची. प्रश्न आ, लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? उत्तर आहे, लेखिकेच्या घरी मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी ही मातीची भांडी असायची. तसेच स्वयंपाकाच्या शेगड्या व चुली मातीच्याच असायच्या. याशिवाय खेळण्यासाठी बंडुकली व पूजेचे बैल, गणपती मातीचेच असायचे. प्रश्न ई, लेखिकेचे आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे? उत्तर, लेखिकेचे आजी आजोबा नागपंचमीला नाग तयार करीत. तसेच बैलपोळ्याला मातीचा बैल बनवत असत. पुढील प्रश्न ई, लेखिकेला तासनतास काय बघत राहावेसे वाटायचे? उत्तर, लेखिका शेजारच्या जिनगराने केलेला गुलाबी चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतला चकचकत्या शेंडीचा नारळ पाहताना तहान भूक विसरत असे. तसेच दारावरची लाकडी काड्यांची झगझगती तोरणे व वरातीतल्या नक्षत्रमाला तासनतास बघत राहाव्याशा वाटायच्या. प्रश्न उ, जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? उत्तर, जिनगरांचा मामा पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघोमैना अशा तयार करायचा की त्या हुबेहूब खऱ्या वाटायच्या. तसेच खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्र चांदण्यांची त्यांनी केलेली शोभा भुलवणारी असायची. म्हणून जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस म्हटले आहे.
पुढील प्रश्न उ, कामट्यांपासून काय काय बनवता येते? उत्तर, कामट्यांपासून रव्या, सुपे, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या बनवता येतात. तसेच कामट्यांपासून पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबलेही बनवता येतात. प्रश्न क्रमांक ए, चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? उत्तर, भोंडला खेळायला लेखिका चिमाच्या घरी जायच्या तेव्हा तिथे वाखाच्या सुंदर वस्तू केलेल्या दिसायच्या. चिमाच्या घरासमोर लांबच लांब कासरा करण्याचे प्रात्यक्षिक दिसायचे. गिरक्या घेऊन वाखाला पीळ देत चिमा हात चलाखीने सुंदर दोरखंड वळायची. शिवाय चिमाच्या घरी शिंकी, मुसकी, गोफन, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या, ताक घुसळण्याच्या रवीला लागणारी लहान दोरी या वस्तू बनवलेल्या असायच्या. प्रश्न क्रमांक ऐ, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी काय काय शिवायची? उत्तर, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी बाहुल्या, अंगडी टोपडी, 9 खणांची चोळी, पायघोळ परकर, पांघुरणे, गोधड्या तयार करायची. तसेच छोट्या बाळासाठी नक्षीदार दुपटी व कुंची शिवायची. प्रश्न ओ, माहेरवाशिणीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? उत्तर, लेखिकेची आजी माहेरवाशिणीची कुंची फार सुबक व सुरेख शिवायची. ती माहेरवाशीण कुंची घालून सासरी गेली की त्या कुंचीचे गुणगानसकट कौतुक व्हायचे. त्यामुळे माहेरवाशिणीचा रुबाब सासरी वाढायचा. प्रश्न 2, कोणाला व का म्हटले आहे ते लिहा. यातील प्रश्न 1, निर्मितीचा धनी. उत्तर, कुंभाराला निर्मितीचा धनी म्हटले आहे, कारण फिरणाऱ्या चाकावर मातीच्या गोळ्यापासून निरनिराळी लहान मोठी मातीची भांडी तो तयार करतो.
प्रश्न 2, भुई फुले. उत्तर, अंगणात काढलेल्या शिरगोळ्याच्या पिठाच्या ठिपक्यांच्या रांगोळीला भुई फुले म्हटले आहे, कारण ही जमिनीवर फुललेली फुले इतकी जिवंत वाटायची की पाहणाऱ्या गावकऱ्यांना हेवा वाटायचा. प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1, तहानभूक हरपणे. अर्थ आहे तहानभूक विसरणे, तल्लीन होणे. वाक्यात उपयोग आहे, आकाशात फुललेले इंद्रधनुष्य पाहताना स्वप्नाची तहानभूक हरपली. 2, वाहवा मांडणे, स्तुती करणे. वाक्य, पोहण्याच्या शर्यतीत पहिल्या आलेल्या परेशची गुरुजींनी वर्गात वाहवा मांडली. 3, तोंडावर हसू फुटणे. अर्थ आहे पटकन हसू येणे. वाक्य, विदूषकाने प्रवेश करताच सर्व प्रेक्षकांच्या तोंडावर हसू फुटले. 4, ऐटी मिरवणे, रुबाब करणे. वाक्य आहे, दिवाळीत नवीन कपडे घालून मोहन ऐटी मिरवत होता. 5, हेवा करणे, मत्सर वाटणे. वाक्य आहे, हेमाचे सुंदर अक्षर पाहून सीमाला जरासा हेवा वाटायचा. 6, तोंडात बोट घालणे. अर्थ नवल वाटणे. वाक्य, दुसरीतल्या राजूला संगणक शिताफीने हाताळताना पाहून पाहुण्यांनी तोंडात बोटे घातली. धन्यवाद.